नाशिक-मुंबई महामार्गावरील नाशिक येथील उड्डाणपुलावर एक मालवाहू अशोक लेलँड ट्रक इंदिरानगर बोगद्याजवळ पलटी झाल्याने महामार्गावरील उड्डाणपुलावरील वाहतूक विस्कळीत झाली. पोलीस या ट्रकमधील चार ते पाच जण जखमी झाले. पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल होत घटनेची माहिती जाणून घेत होते. यावेळी झालेला अपघात बघण्यासाठी बग्ग्यांची गर्दी जमा झाली होती. हा ट्रक अज्ञात कारणाने पलटी झाल्याने नाशिक-मुंबई महामार्गावरील उड्डाणपुलावरील विस्कळीत झालेली वाहतूक पोलीस प्रशासन दूर करीत होते. या घटनेबाबत पोलीस अधिक तपास करीत आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी शाहरुख पिंजारी, नाशिक.